बंधूंनो, मी राकेश नौकरकर, ॲडव्हान्स पेस्टिसाईडमध्ये मार्केटिंग विभाग बघतो. आज आपण पांढरकवडा तालुक्यातील पुन्हा एका कपाशी प्लॉटवर आलो. हा कपाशी प्लॉट मराठवाकडी या गावात आहे. तर या कपाशी प्लॉटवर आपण जर स सध्या बघितलं तर खूप चांगले बोंड, पात्या वगैरे सगळे आहेत. तर हे आपण कशा लावल्या हे जाणून घेऊ त्यांच्याकडनं. तर भाऊ नमस्कार.
नमस्कार.
भाऊ, तुमचा परिचय पाहिजे आधी.
दिलीप लक्ष्मणना पुप्पलवार, राहणार Marathwakadi, mobile number eight double six eight double nine five one seven two.
तर दिलीप भाऊ, आपण हे किती फवारणीवर आहे?
तीन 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 मार्क.
तीन तीन फवारण्या झाल्या. आणि मागची फवारणी आपण काय घेतली होती?
आता फ्लुएन्स आणि न्यू पोटॅश आणि ड्रॅगन.
फ्लुएन्स आणि निओ पोटॅश मारलं होतं. हां, तर आपल्या ॲडव्हान्स पेस्टिसाईड कंपनीचं यांनी मागली फवारणी जी घेतली की फ्लुएन्स घेतलं. फ्लुएन्समुळे तुमचं रस शोषण करणाऱ्या किडी, मावा, तुडतुडे आणि फुलकिडे हे कव्हर होतात. त्यानंतर निओ पोटॅश हे आपण कपाशीच्या सर्वांगीण विकासासाठी देतो. यानं तुमचं फुलाचं प्रमाण वाढेल, फुलाचं फळात रूपांतर वाढेल आणि झाडावरचा ताणसुद्धा नाहीसा होतो. याचं प्रमाण जर घ्यायचं झालं तर फ्लुएन्स प्रति ड्रम, आपल्याकडे ड्रम न वापरतात ना भाऊ, तर दोनशे लिटर पाण्याला हे ऐंशी ते शंभर ग्राम प्रति ड्रम घ्यायचं आहे आणि निओ पोटॅशचे अठ्ठेचाळीस ग्रामचे दोन पाऊच घ्यायचे आहे आपल्याला ड्रमला.
हो हो ड्रम.
तर तुम्ही समाधानी आहे दिलीप भाऊ?
हो, एक नंबर.
आणि आपल्याला घाट्या खूप चांगल्या झाल्या आहे. मी पहिल्यांदा हा या सीझनमधला पहिला प्लॉट पाहतोय की जवळ येऊन दाखवा संतोष तुम्ही,
हो हो हो
यस.
की खूप सुंदर बोंड लागले आहेत आणि पात्या पण चांगल्या आहेत, चाल चांगली आहे झाडाची. तसंच यांच्याकडे आपण काजू फर्टीस्टार वीस पन्नास याची सुद्धा फवारणी म्हणजे डेमोस्ट्रेशन दिलाय समोरच्या चार तासावर.
हो.
तर आपण ते जाता जाता बघू की तिथंही काय फरक आहे.
नाही, एक नंबर आहे.
आणि त्यांनी रिझल्ट पाहून जवळजवळ पंचवीसही एकरासाठी आपण फवारणी घेतली आहे.
हो हो, आठ आठ ड्रमचे.
आठ ड्रमचं फवारणी जवळजवळ त्यांनी घेतली आहे. काजू घेतला आहे, त्यासोबत निओ पोटॅशही घेतला आहे आणि फर्टीस्टार वीस पन्नासही घेतला आहे आणि टोलर घेतला आपण.
टोलर.
तर आपण आता जाता जाता ते तासं बघू आपण. तर दिलीप भाऊ, आपण ह्या सहा लाईनवर काजू आणि वीस पन्नासची फवारणी केली होती, डेमो टाकला होता आपण.
हो. फवारणी केली आहे. हो हो.
जवळजवळ किती दिवस झाले असेल आता?
सात आठ दिवस झाले.
सात आठ दिवस झाले आहेत. तर आपण डेमो टाकताना प्रतिपंप काजू पस्तीस मिली आणि फर्टीस्टार वीस पन्नास झिरो हे पन्नास मिली याची फवारणी केली. काजूमुळे झाडावरचा ताण वगैरे जो आहे हा नाहीसा होतो आणि वीस पन्नासमुळे खताची किंवा अन्नाची त्याची गरज पूर्ण होते.
हो.
तर दिलीप भाऊ, तुम्हाला याच्यात फरक दिसतोय?
नाही, एकदम छान आले ना.
हा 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 बोंड जास्त दिसतंय आपल्याला इथं, हाईट चांगली आहे, त्यानंतर फुलाची संख्याही जास्त आहे, है ना दिलीप भाऊ?
हो हो हो. संख्या वाढ.
तेच आपण संतोष इकडे जर दाखवलं तर थोडंसं आपल्याला हाईट कमी दिसतोय आणि बोंडाची प्रमाण कमी आहे आणि फुलं सुद्धा कमी आहे. तर हे रिझल्ट पाहून तर दिलीप भाऊनी जवळजवळ पूर्ण काजू, निओ पोटॅश, त्यानंतर आपलं टोलार आणि तोजिक हे सगळं एक आठ ते नऊ ड्रमचं औषध त्यांनी विकत आणलं आहे.
हो.
तर सर्वप्रथम धन्यवाद दिलीप भाऊ, तुम्हाला रिझल्ट आल्यामुळे तुम्ही ते आणलं आणि इतरही शेतकऱ्यांना तुम्ही सजेस्ट कराल हे.
नमस्कार. हो. हो.
नक्की. धन्यवाद.